मित्रांनो, स्वामी समर्थ हे फक्त अक्कलकोटपुरते सीमित नाहीत. आजच्या आधुनिक 21व्या शतकातही त्यांचा हात आपल्या भक्तांवर तितकाच आहे. आज आपण एक खरी घटना ऐकणार आहोत. पुण्यातील एका छोट्या मुलाच्या आयुष्यात घडलेला अद्भुत चमत्कार. पुण्यातील एका साध्या कुटुंबाची ही खरी घटना आहे. कुटुंबात आई, वडील, 10 वर्षाचा मुलगा सिद्धार्थ. आई रोज देव्हाऱ्यात स्वामी समर्थांना नमस्कार करत असे. लेकरावर तिचं प्रचंड प्रेम होतं आणि रोज ती प्रार्थना करत असे, स्वामी, माझ्या लेकराचं रक्षण करा. वडील मात्र फार श्रद्धाळू नव्हते. त्यांना वाटायचं की आजच्या काळात पैसा आणि डॉक्टर हाच खरा देव आहे. सिद्धार्थ हुशार होता, पण अचानक त्याला ताप यायला लागला. सुरुवातीला साधा वाटला, पण काही दिवसात वाढतच गेला. तपासणीत समजलं की त्याच्या डोक्यात ट्यूमर आहे. डॉक्टरांनी सांगितलं की शस्त्रक्रिया करावी लागणार आहे, पण रिस्क खूप मोठी आहे. आईच्या डोळ्यात अश्रू, वडील खचलेले. आई मनोमन म्हणाली, स्वामी, माझ्या लेकराचं रक्षण करा. त्या रात्री आई रडत रडत झोपली आणि स्वप्नात स्वामी समर्थ दिसले. ते म्हणाले, बाई, घाबरू नकोस, तुझं लेकरू माझं आहे. सकाळी उठल्यावर आईला वेगळाच विश्वास वाटला. ऑपरेशनचा दिवस आला. डॉक्टरांनी सांगितलं, किमान 10 तास लागतील. आई बाहेर बसून जप करत होती, जय जय रघुवीर समर्थ. आत डॉक्टरांचे हात थरथरत होते. अचानक त्यांना जाणवलं की कोणीतरी पांढऱ्या वस्त्रातील तेजस्वी वृद्ध त्यांच्या मागे उभे आहेत. त्या क्षणापासून त्यांच्या हातात स्थिरता आली आणि ऑपरेशन सुरळीत सुरू राहिलं. 10 तासांनी ऑपरेशन संपलं. डॉक्टर बाहेर आले आणि म्हणाले, हे तर चमत्कार आहे. इतकं अवघड ऑपरेशन इतकं सोपं पार पडलं हे मला अजिबात समजत नाही. आई मुलाकडे धावत गेली. सिद्धार्थने डोळे उघडले आणि हसत म्हणाला, आई, माझ्या बेडजवळ स्वामी बसले होते. त्यांनी माझा हात धरला होता. आई रडू लागली. वडील हादरले आणि त्यांनीही हात जोडून म्हटलं, जय जय रघुवीर समर्थ. काही दिवसात सिद्धार्थ बरा झाला. आता आई दर आठवड्याला अक्कलकोटला जायला लागली. वडीलही भक्तीत सामील झाले. ही घटना कुटुंबाचं आयुष्य बदलून गेली. ही कथा सांगते की आजही स्वामी समर्थ भक्तांना कधीच सोडत नाहीत. श्रद्धेने हाक दिली की तेच डॉक्टर होतात, तेच रक्षक होतात आणि खरे दैवत बनून भक्तांचं रक्षण करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.